kala Darpan news.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. हुपरी येथील अहिल्यादेवी होळकर नगरमध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त समस्त धनगर समाज हुपरी यांच्या वतीने अहिल्यादेवी होळकर नगर येथे आयोजित केलेल्या जयंती उत्सवाच्या कार्यक्रमास शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले उपस्थित राहून मूर्तीपूजन करून त्यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन केले. यावेळी विभाग प्रमुख अमोल देशपांडे, माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, शहर संघटक सुहास मानेबापू, नगरसेवक बाळासो पिंटू मुधाळे, बबलू मुधाळे, नगरसेवक रफिक मुल्ला, माजी ग्रामपंचायत सदस्य काशीनाथ मुधाळे, महिला आघाडी शहर प्रमुख मीनाताई जाधव, संजय चौगुले, संजय लोहार, अवघडी भानसे, संभाजी हांडे, नितीन काटकर, आप्पा मुधाळे, सागर भाणसे, म्हाळू मुधाळे, प्रथमेश मुधाळे, सोमा मुधाळे, सुनील गडतगे, बाब बाबुराव गडतगे यांच्यासह समाज बांधव व ग्रामस्थ उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.